नमस्कार मंडळी, Aparna's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण कॉर्नची रेसिपी, स्वीट कॉर्न एक आणि एक वाटीभरच ज्वारीचं पीठ यापासून अशी ही कमी तेलामध्ये किंवा अगदी ऑइल फ्री म्हटलं तरी चालेल अशी एक मस्त रेसिपी करणार आहे. ती तुम्हाला कशी काय वाटते ते तुम्ही नक्की सांगा. मी टेस्ट करून पाहते, मी तर नेहमी करते, मला आवडती रेसिपी आहे माझ्या ही. मस्त एकदम सुंदर लागते, नक्की करून पहा. कॉर्न भरपूर येत आहेत आणि कॉर्नच्या पदार्थांसाठी असे आपण हे स्वीट कॉर्न एक अख्खं घेतलेलं आहे मी, मोठा आहे म्हणून एक, छोटी असतील तर दोन घेऊ आपण. बघा, तर हे असे आपण चिरून घ्यायचे, उकडायचं नाही, पण चिरताना सुद्धा कसं चिरायचं आहे की हे असं बारीक बारीक खिचल्यासारखं पडायला पाहिजे, उकडायचं नाही, नुसतं डायरेक्ट आपण चिरलेलं आहे. हे बघा, असं हे बारीक पड पडतंय सगळं. खिसलं की त्याचं दूध निघेल, म्हणून खिसायचंही नाही आणि उकडायचंही नाही. मस्त टेस्टी रेसिपी आहे. आपण मिक्सरमध्ये चार मिरच्या घेतलेल्या आहेत, सात आठ पाकळ्या अशा लसणाच्या, त्यानंतर ओवा, ओवा पण का घालायचा तर पोट दुखतं, पचायला जड असतं कॉर्न म्हणून, आणि एक चमचाभर जिरे. हे असं सगळं घालून मिक्सरला पेस्ट करून घेऊया. असं हे सगळं वाटलेलं आपण या कॉर्नमध्ये घालायचं आहे. दाणे मोकळे करून घेतले तर मी हे सगळे बघा असे छान मोकळे व्हायला पाहिजे. आता यामध्ये आपण एक चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर साखर, साखर पण अर्धा ते एक चमचा, कारण गोडच असतं ना मुळात हे, त्यामुळे हे असं सगळं आपण आता मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ हे बघा, आपल्या नेहमीचं घरात भाकरीचं पीठ असतं ते आपण घेतलेलं आहे. ज्वारीचं नसेल तुम्ही दुसरं तांदळाचं वगैरे घेऊ शकता. साधारण एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि एक अर्धी वाटी आपण यामध्ये रवा घालायचा आहे. हे असं सगळं मिक्स करायचं. आपल्याला एक चमचाभर दही घालायचं आहे यामध्ये मिक्स करून. इथे कोथिंबीर आणि बारीक चिरलेला मी पुदिना घेतलेला आहे.
असं हे म मस्त मिक्स करायचं आणि इथं दही घालायचं. असं हातावर दही घ्यायचं म्हणजे आपल्याला आग होणार नाही, नाहीतर मिरचीमुळं कसं होतं. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparnas Kitchen. किंवा छान रंग यायला पाहिजे म्हणून आपण घालायची थोडीशी हळद. सुरुवातीलाच घालायला पाहिजे होती, मी आत्ता घालते. हां, इथे आपण हळद घातलेली आहे. साधारण अर्धी वाटी दही घातलं आपण. हे भिजू द्यायचं कारण आपण रवाही घातलेला आहे ना थोडा, रव्यामुळे क्रिस्पी होणार आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबू घाला आणि थोडंसं मग असं पाणी घाला, म्हणजे लिंबाचं पाणी घाला, म्हणजे मग ते सॉफ्ट होईल सगळं. आता हे भिजलेलं आहे बघा, दहा मिनिटच आपण भिजवलं आणि आता हे सगळं मिक्स करायचं. अगदी झटपट रेसिपी आहे ही आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे. आता आपण काय करणार आहे बघा, हे असं छान भिजलेलं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचे छोटे छोटे वड्यासारखे करायचे. हे बघा, हे असे सगळे करून घ्यायचे आपण. हं? फार मोठे नाही, फार लहान नाही, थोडे चपटे असे झालेले आहेत सगळे करून आपण. आता मी इथे इडली पात्र घेतलं आहे हे बघा, आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाहीत. आपण त्यालाही लावलंच आहे. आणि ह्या सगळ्या आपण याच्यामध्ये ठेवायचे आहेत. हे जसं आपण इडली वाफवतो तसे वाफवून घ्यायचे. इथे आपण कुठंच तेल वापरलेलं नाहीये, कमी तेलामध्ये ही रेसिपी मस्त अशी होते, अतिशय चवीला छान. अशा छान रेसिपीसाठी तुम्ही पे सबस्क्राईब केलेलं आहे का? सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अशा पद्धतीने सगळे ठेवलेले आहेत आणि आता आपण याला झाकण ठेवून वाफ आणायची आहे. साधारण सात ते आठ मिनिटं आपल्याला लागणार आहेत. थोड्या वेळाने मी गॅस बारीक करणार आहे. अतिशय छान झालेले आहेत बघा, दिसते आपल्याला आणि निघालेत. साधारण दहा मिनिट लागले. मी पाच मिनिटं फुल गॅस ठेवला आणि पाच मिनिट बारीक गॅस केला. दोन्ही साईडनी शिजलेले आहेत, कारण कॉर्न पण कच्चे होते, पिठंही आपण तशीच घेतली होती, त्यामुळे हे आता आपण एका डिशमध्ये काढूया. आपण काढून घेतलेले आहेत. या पदार्थाचं नाव मात्र तुम्ही सांगा. आणि आता काय करायचंय पहा, करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरं घातलं, यामुळे टेस्ट छान येते. अगदी चमचाभर तेल, थोडीशी हळद कलर छान येण्यासाठी, आणि हिंग, कढीपत्ता थोडासा. झालं, मी गॅस पण बंद केला.
आणि आता यावरती हे सगळे ठेवायचे, म्हणजे याला चव आणखीन मस्त येईल. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. कशी काय वाटली ते कमेंट्समध्ये मला सांगा. बघा, गॅस तर मी बंद केला आणि चमचाभर तेलात आणि वाटीभर ज्वारीच्या पिठामध्ये आणि एक कणसामध्ये होणारी अशी मस्त रेसिपी तुमच्या मैत्रिणींनाही भिशीला, पार्टीला, किटीला मुद्दाम करा आणि त्यांनाही सांगा. पाहत राहा Aparnas Kitchen.